नमस्कार, स्वागत आहे तुमचं खमंग मराठीमध्ये. आज मी तुम्हाला कांद्याच्या चटपटीत लोणच्याची रेसिपी सांगणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला दीड ते दोन वाटी तेल गरम करून घ्यायचं आहे. हे शेंगदाण्याचं तेल मी घेतलं आहे इथे. याला चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि मग त्याला कोमट करायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे तर आपण गॅस बंद करून देऊ आणि त्यामध्ये आता हे थोडेसे मेथीदाणे मी भरडून घेतले आहे ते घालायचे आहे. आता आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे तेलाला, तोपर्यंत आपण बाकी कांद्याच्या लोणच्याची तयारी करू. कैरी कांद्याचं लोणचं करण्यासाठी मी इथे छोटे छोटे पांढरे कांदे घेतले आहे. हे लोणचं पांढऱ्या कांद्याचं तसं छान लागतं आणि ह्याला याचं साल काढून असे मध्ये प्लसच्या आकारामध्ये कट करून घेतला आहे आणि त्याच्यासाठी एका कैरीचा किस घेतलेला आहे. आता आपण ह्या एका पसरट भांड्यामध्ये मसाला तयार करून घेणार आहोत. मसाला तयार करण्यासाठी सगळ्यात आधी ही मोहरीची डाळ घ्यायची आहे. ही मी एक चार चमचे ही घेतली आहे. छोटा अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, दोन मोठे चमचे लाल तिखट घ्यायचं आहे आणि मीठ घ्यायचं आहे. चार चमचे मीठ मी इथे घेतलं आहे आणि हिंग घ्यायचा आहे. हिंग आपल्याला एक मोठा चमचा हिंग घ्यायचा आहे. आता मघाशी हे जे आपण तेल गरम केलं होतं हे कोमट झालं आहे, तर हे थोडं तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मिक्स करून घेऊ. आणखी थोडंसं तेल मी यामध्ये घालते. हा मसाला पूर्ण बुडेल इतकं तेल यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि हे थोडंसं कोमट असताना घालायचं आहे. आता आपला हा मसाला लोणच्याचा तयार आहे. आता हा जो आपण कैरीचा किस घेतलेला होता यातला थोडा किस मी या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. साधारण दोन ते तीन चमचे मी कैरीचा किस काढून घेतला आहे आणि त्यावर हे छोटे दोन चमचे तयार लोणचे मसाला मी यामध्ये घालणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला या कांद्यांच्या आतमध्ये थोडं थोडं भरायचं आहे. हे असं आपण प्लसच्या आकारामध्ये कापून घेतलं होतं, त्यामध्ये आपल्याला हा थोडासा मसाला भरायचा आहे. जसा वांग्यामध्ये भरतो आपण तसा खूप नाही भरायचा, जसा जमेल तसा थोडा थोडा आपल्याला हा भरायचा आहे. या सगळ्या कांद्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. हा मसाला भरण्यापूर्वी यामध्ये मी मगाशी मीठ पण घातलं होतं थोडंसं, कारण यामध्ये मीठ नसतं आणि त्यानंतर मग यामध्ये भरायचा आहे. हा मसाला आपला पूर्ण थंड झाला आहे. आता यामध्ये आपल्याला हे कांदे घालून घ्यायचे आहेत. हे सगळे भरलेले कांदे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत.
उरलेली जी कैरी आहे ही आपल्याला यावरती या कांद्यांवर टाकून घ्यायची आहे. हे मगाशी गरम केलेलं तेलही आता पूर्ण थंड झालं आहे. तर आता हे तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. हे सगळं तेल मी यामध्ये घालून घेणार आहे. लोणच्यामध्ये आपल्याला तेल आणि मीठ भरपूर लागतं. आणि हा जो राहिलेला किस होता हा पण मी यामध्येच घालणार आहे. आणि हे आता सगळं मिक्स करून घेऊ. मस्त आपलं कांद्याचं लोणचं तयार आहे. एक तीन ते चार तास ह्याला थोडंसं मुरायला लागतात, त्यानंतर तुम्ही खाऊ शकता. तसं तर तुम्ही आताही हे खाऊ शकता, पण तीन चार तासांनी आणखीन छान लागतं. आणि हे एक आठ दिवस तरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. लोणचं मस्त चमचमीत झालं आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.